तुम्ही काल एक शब्द दिला, साहेबांना सांगितलं की आम्हाला मदत या.
नाही नाही, दादा आले एका शब्दात आले दादा.
हा.
दादांचं बघितलं आम्ही खूपच
हा.
म्हणजे फेसबुकवर दिलं होतं दादाचे नाव.
भरपूर, म्हणजे काय फेसबुकवर बघितले दादांना मी.
हा.
त्या नंबर.
तर एक कॉल केला पण दादा इथे हजर झाले आमच्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
आपण भांबर्डे या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामध्ये धरणगाव तालुक्यातील भांबर्डे हे गाव, या गावामध्ये हे एक बौद्ध कुटुंब आहे. हे आमचे समाधान जे आहेत वानखडे, दशरथ वानखडे आणि हा छोटासा परिवार या गावात राहतो.
येस.
यांची या ठिकाणी एक किती एकर जागा जातात त्यांची?
भरपूर जागा आहे काय याच्या भरपूर आहे.
यांची या ठिकाणी एक 40 ते 50 एकर जागा आहे आणि ही यांच्या स्वतःच्या मालकीची असून या आपण मी तुम्हाला दाखवू शकतो या ठिकाणी ह्या गावामध्ये येथील जो सवर्ण समाज आहे हा कशा प्रकारे दादागिरी करतो.
हो.
ह्या आमच्या बौद्ध बांधवाने ह्या ठिकाणी बुद्ध विहारासाठी एवढी जागा ठेवलेली आहे आणि परंतु हे यांना बुद्धविहार देखील बांधू देत नाही.
आणि खड्डा खणले.
त्या ठिकाणी यांच्या जागेमध्ये
या ठिकाणी ठेवतात. हे बघा, दादागिरी धावत आहे. ही त्यांची जागा आहे. हे जाणून बांधलं आहे धमकीमध्ये.
हे आपली जागा आहे ना,
हा, हे पुरा तो वट्टा आहे ना त्याला समाज वट्टाच्या कोपरा आणि हा एक खड्डा.
म्हणजे ही जी बुद्धविहाराची जागा आहे या जागेवरती यांची मालकी असून सुद्धा या ठिकाणी यांना बांधू देत नाही, म्हणून हे यांनी अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल केला संबंधित व्यक्तीवरती, परंतु त्या अॅट्रॉसिटी ऍक्टवर देखील आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाहीये. एक घर असल्यामुळे यांच्यावर खूप मोठा दबाव येतो. यांच्यावर येथील जातीवादी लोकांनी हाफ मर्डरचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
3 महिना जेलमध्ये बसले चार
हे 3 महिने जेलमध्ये राहिले. म्हणजे जर आम्ही एखाद्याला न्याय मागायला गेलो तर आमच्यावर खोट्या खोट्या केसेस टाकल्या जातात आणि आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं.
गुन्हा. हा.
आपण पाहिलं असेल या परिवाराचं एक छोटंसं घर आहे. हे माझे वडील वानखडे साहेब,
पुढे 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 पुढे.
नको वय बाबा.
हे वानखडे साहेब आहेत. हे यांचं एक घर आहे. हे IT मध्ये निळा झेंडा या ठिकाणी फडकताना आपल्याला दिसतो. एका एवढ्या स्वाभिमानी हे कुटुंब आहे. या कुटुंबाने कुणाची भीती न बाळगता स्वाभिमानाने बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जपतात, परंतु ह्या लोकांवरती ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार होतो, हे लहान लहान मुलं आहेत त्यांचे, त्या सगळ्यांवर आज यांच्या सुरक्षिततेची गरज आहे. मी भीमराज सेनेच्या वतीने या प्रकरणामध्ये हात घातलेला आहे आणि माझ्या समाधान भावाशी आणि माझ्या वडिलांना मी सांगतो की तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, सदैव आम्ही तुमच्या सोबत आहोत.
काय रे?
ताईंनी एक फोन केलेला, दादांनी माझ्याशी बोलणं केलं, 2 दिवसात मी लगेच या ठिकाणी आलो.
हो, एकच फोन केला होता.
शेवटपर्यंत तुम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही सोबत राहू.
हो.
हा हा.
तुम्हाला काय त्रास होतो तो तुम्ही सांगा.
दादा, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्हाला कसं बिगर कानूनच्या जेलमध्ये बसायला त्यांनी बी बसायला पाहिजे.
काय त्रास काय तुम्हाला आता?
गाड्या माया मामी फिरता अजून बी.
का?
रवी,
आता गार आहे आमचं.
हा, काय बी म्हणजे काय बी करायले.
त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतोय, हे एकटं घर असल्यामुळे यांच्यावर खूप त्यांना त्रास होतो. आपण सगळ्यांनी मिळून माझ्या या
तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही एक बुद्धिस्ट घर असल्यामुळे तुम्हाला अत्याचार होतो करून?
हा.
हो.
अच्छा.
मायापाशी आता मोबाईल मध्ये बट्ट होते. रात्री लाईट लाईट बी मला होता रात्री.
म्हणजे माझा मोबाईल ऐन टायमावर बंद पडला. अर्ध टाइम बंद पडला तो डायरेक्ट.
रात्री लाईट बी मला होता ते. अजून नाईट पॅनवर बी फिरू देत आणि नाईट पॅन राहते ना बमुडा.
नाही पण आता बोर आता माणूस आहे तर म्हणे पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट केली का माणूस त्याला आणि बोरमोडा घालतो म्हणे, बनाना फिरतो.
दल्ले दल्ले बायांना घेऊन गेले ते.
आता सिटीमध्ये लेडीज बोरमोडा घालते.
आणि त्याच्या आणि तोच सरपंच आज गोंडगोंडावर फिरतो, त्याच्या व्हिडिओ कॉल आहे.
म्हणजे या ठिकाणी जाणीवपूर्वक यांना त्रास दिला जातोय.
हा.
माझे येथील धुळे जिल्हा अध्यक्ष किरण इशीजी आहेत आणि आमचे काही कार्यकर्ते नंदुरबार जिल्ह्याचे, जळगाव जिल्ह्याचे आणि धुळ्याचे, आपण सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या परिवाराकडे लक्ष द्यायचं आहे. मी तर यांच्या नेहमी संपर्कात राहील याच्या पुढे. यांना आपण न्याय मिळवून देऊ. जय भीम.